महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा बोलबाला असताना तसेच उद्धव ठाकरे, शरद पवार यांचे वारे गावागावात वाहत असतानाच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने पंढरपूर तालुक्यात देखील एक दमदार निवड केली आहे. शून्यातून विश्व साकारण्याचं स्वप्न उराशी बाळगून अखंड वाटचाल करणारे युवा उद्योजक दीपक बनसोडे यांची उद्योग आणि व्यापार विभागाच्या पंढरपूर तालुका अध्यक्ष पदावर निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीचं राष्ट्रवादी जोरदार स्वागत करण्यात आलं. तसेच सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष पदावर खवणी येथील माजी सरपंच तेजस बोबडे यांचीही निवड करण्यात आली आहे. या दोन्ही नूतन पदाधिकाऱ्यांचं सोलापूर जिल्ह्यात अभिनंदन होत आहे. प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांनी देखील दीपक बनसोडे आणि तेजस बोबडे यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी त्या दोघांना शुभेच्छा दिल्या. हे दोन्ही पदाधिकारी अत्यंत कार्यक्षम असल्यामुळं त्यांच्यावर दिलेली जबाबदारी ते यशस्वीपणे हाताळतील असा विश्वास व्यक्त करतानाच पक्षासाठी त्यांचं योगदान महत्त्वाचं ठरेल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांनी व्यक्त केला. यावेळी दीपक बनसोडे यांनी देखील आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवू व उद्योग व्यवसायातील व्यापारी वर्गाला येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी पक्षाने दिलेली जबाबदारी मोठ्या परिश्रमानं आणि विश्वासानं पार पाडली जाईल अशी ग्वाही देखील दीपक बनसोडे यांनी दिली आहे. पंढरपूरच्या इसबावी कर्मवीर नगर येथील रहिवासी असलेले दीपक बनसोडे हे उच्चशिक्षित असून त्यांच्या पत्नी डॉक्टर दिव्या बनसोडे या देखील प्राध्यापिका आहेत. मुळातच दीपक बनसोडे यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आपलं शिक्षण पूर्ण करत आज यशस्वी उद्योजक म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. एवढंच नाही तर न्यूज इंडिया लाईव्हतर्फे देण्यात येणारा 2023चा भारत बिझनेस अवॉर्डच्या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित केलं गेलं आहे. असे एक ना अनेक उद्योग क्षेत्रातील पुरस्कार त्यांनी पटकावले. 2010 सालापासून आजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम प्रामाणिकपणे आणि सक्रिय कार्यकर्ता म्हणून केलं असून पक्षातील सर्वांशी त्यांचे स्नेहाचे संबंध असून कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशन संघटनेच्या अध्यक्षपदीही त्यांनी काम केलं आहे. याच अनुषंगानं विविध आंदोलनात देखील त्यांनी सहभाग घेतला आहे. आता नव्याने झालेल्या त्यांच्या निवडीचं जोरदार स्वागत करत कौतुकही करण्यात आलं. पंढरपूर तालुक्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणूनही त्यांची ओळख आहे. सदर निवड माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे व शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत संजय बाबा कोकाटे, सागर पडगळ, मयूर काळे, सोलापूर जिल्ह्याचे उद्योग व व्यापार विभागाचे जिल्हाध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.